महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिगानजी शिंदे असा हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो जे जे पुढाकार अनेक देशमुख जितेंद्र आव्हाड Αγαπητοί φασίλε, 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 αγαπητοί माजी आमदार सदन वाघे आणि या यांच्याचं नेतृत्व करण्याची जबाबदारी पक्षात शिवसेने ज्यांच्या दिली त्याचे राजा भोरकर अन्य सरकारी आणि मंदिर केलेलं આજનો દિવસ ઐતિહાસિક દિવસ આઠ ઓગસ્ટ એક મૈદાના કાંગ્રેસ પક્ષ એકત્રિત અને મહા ગાંધીજી त्या ऑगस्ट महिन्याच्या संमेलनामध्ये चले दिव्यांची घोषणा केली आज तारखेला के ही घोषणा झाली आणि इंग्रज राज्यकर्त्यांनी त्या राष्ट्रीय महात्मा गांधींच्या सण जवळभाव सगळ्या महत्वाच्या नेत्यांना अटक केली आणि अहमदनगरचा जो किल्ला आहे त्या ठिकाणी दुसरा दिवस नऊ ऑगस्ट आणि ह्या नऊ ऑगस्टच्या दिवशी अजून असं हजे आणि बाकीच्या सगळ्या नेत्यांनी निसार केला की म्हणजे वरिष्ठ नेते सोडूनच गेले पण ही लढाई आम्ही आता थांबणार नाही आणि म्हणून इंग्रजांना देशातनं घालवण्याच्या बद्दलची प्रभावी सरळ नऊ ऑगस्टपासून सुरू झाली Hatta hasta diyor, diyor. ki ayçesek diyor. Afsel sakın şey sakar git. yani ki mendelse sevindisi yasa. Σε μένα, άλλο σα, αέριστε νεξαν, νικαζίστε. Ή αφτά, ψευστή ζημιά, ντα, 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 Ή αφτά, ψευδα, ντα, ψεύστη, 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 ...άπό τα 358 αποεισούν στο τελευταίο κο CNK, τα 98-η μου única, και τα 169-η μου única! Μέσα από αυτά μπορούσαν τις Chung Chung, �� τα 176, τα αρähltα πości τα αντιζήτηκαν στο κο CNK ότι θα φοβούνμε οι Μεταναστ���ριες, που हेत्रेम कराची मनु जरी रा फुलकर हीअ नतव तुम सिंधी गांव मदे तालुका मदे ही यात्रा ये आई हीअत्रेस मोट्या स्वागत करण जी सी जवाबदारी सोळा सोकांच्यावर आहे आणखे काम तुम्ही करायच कशासाठी करतो कोण म्हण त्यांनी काय विचार दिला विहार म्हणजे म्हणजे देश आणि समाज परिवर्तन हा एकही विषय आहे

पण भाजप किंवा त्या काळाचा जनतेन यांचे ने जे नेते होते त्यांनी या कार्यक्रमाला विरोध केला मंजाचा विचार आम्हाला मंजूर नाही ही भूमिका ना घेतली जाईल लालकृष्ण आडवाणी असते त्यांचे सहकारी असते त्या सगळ्यांनी त्याला विरोध केला Δε σας είπαν για τα ανέκδοτα; Αν είχε κάνει, άμα σας είπαν ότι κάνει χάλια κάνει, αν είχε δει σίτσα, δε σας είπαν. Σου δεν είναι μάλλον σας είπε ότι αντίστοιχη δωδεκαίμινη βασική. Αντί για να σου πεις ανίδεκτο κανείς. Hani soruşturursa ki, ya ham öncelikle nikahı, samanyo antara, maga sorgera, orişeda, neye getirse, seyirciye yamada o zaman, maga sat, honar önce honar. Hani hani kazanmayacak. O da मी स्वच्छ सांगितलं की राज्य राहावं न राहावं पण ओबीसीना न्याय देण्याचं धोरण हे बदललं जाणार नाही त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होणार राज्य गेलंच झाले पण ओबीसीला न्यायाची भूमिका आम्ही लोकांनी सोडायची नाही हा निकाल घेतलेला आणि मला आनंद आहे ki Muharrem s.a.v'ye kavga getirdikten sonra tüm yukarıdaki şey kaldı. İçeride dengel denildi. Aynı derecede denildi. İçeride sohbet geldi. E sohbet kaldı. E sen maalesef nasıl kaldın? E neçete kaçtın? Hani sen maalesef böyle oldun. Ya da या राज्यातून गेली होती आपण नेहमी शाहू महाराजांचं नाव घेतो या देशामध्ये राजा अनेक होते पण राजा आपली सगळी संस्था लोकांच्यासाठी वापरणारा राजा हा फक्त उघषित केला तर एकच नायचं ते म्हणजे शाहू राजा અને જે ઉલ્લેખ બગાશે આમ ખાસદાર વર્ધી આમલે ઉલ્લેખ હ્યા કે મહારાષ્ટ્ર રાજ્ય હોત અને શાહુ મહારાજ અહી આપણી સાથે જવ્યા જાગા અસર ત્યાં પન્નાસ ટીને દે છે हा निकाल त्यांनी घेतला आणि तो निकाल त्यांनी राबवलेला आणि म्हणून आपण शहा महाराजांचा उल्लेख करतो महात्मा जुसेवा फुले उभा आयुष्य उसायची समाजाचा त्यांनी घालवलं शिक्षणाचे दरवाजे लहान घटकांच्यासाठी खुले केले सियांना प्रतिषा दिली आणि म्हणून शाहू महाराजांच्या नंतर आपण महात्मा आणि तिसरं नाव घेतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेबांनी घटना दिली पण घटना दिली हे एक काम नव्हतं बाबासाहेबांनी समाजाला दिशा दिली Βάβασαν ότι η Σάβασαν δεν είναι καθόλου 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 आणि हा? आज सवन पंजाब आणि हरियाणा हा शेतीच्या संदर्भात प्रगत राज्य म्हणून व्यवस्थित जातो तिथली महत्वाची धरणं भाकरा आणि नांदगड या दोन्ही धरणांचा पाया बाबासाहेब आंबेडकरांनी घात त्याचा परिणाम आज पंजाब नव्वद टक्के पंजाब हे पाण्याकरचं राज्य उत्तम खेळीचं राज्य आज नव्वद टक्के संकट अधिक हरियाणा पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण आणि हे निकाल घेतले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि म्हणून फुले शाहू आंबेडकर ह्या लोकांचा आदर हा अभ्यास सगळ्यांच्या आहे हंध कम ते महाराष्ट्र मेण घणो असां अनेकी नया न सांस्कृतिकदृष्ट्या दिशा मागासले होते समाजामध्ये प्रतिष्ठेच्या संदर्भात मागासले होते हे चित्र आहे आणि ते घालवायचे आणि ते घालवायचे असेल तर आपल्याला आज जो कार्यक्रम आपण घेतोय की महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जनतेच्यामध्ये जागृती करायची आणि त्यांना जागृती करून एक प्रकारचं परिवर्तन आपण कसोय हे दाखवायचं आहे हा कार्यक्रम हातामध्ये घ्यायचा निर्णय घेतला काही लोकांचा विरोध होईल ते बोलताना वेगळं बोलते पण विरोध होते पण हा कार्यक्रम राबवण्याच्या कार्यायला आज महाराष्ट्र शैक्षणिक क्षेत्र असेल औद्योगिक क्षेत्र असेल विकासाचं क्षेत्र असेल या सगळ्या ठिकाणी असेल मंडळी केलेल्या स्वीकारतोय त्याची अंमलबजावणी आज या ठिकाणी करायची आज कास्तकाराचा प्रश्न या ठिकाणी काही लोकांनी देत केला शेतकऱ्यांची अवस्था वेगळी シェスカルに集ま遊ちゃう見てちゃってやる。あそこで、ミゼシャスはシェスカルに集まってやる。アニシェスカルに集まってやる。エイジュシ、マジャクでナクルサ、アジカルララに集まっうやる。ね

सिंगांना सांगितलं विदर्भामध्ये यवस्मा जिल्ह्यामध्ये आत्महत्या केल्या आणि आपण जाऊन शेतकऱ्यांची स्थिती काय ती समजली पाहिजे तासडीने गेलं पाहिजे मला आनंद झाला की मनमोहन सिंहांनी सांगितलं उद्याच्या उद्या जाऊ आणि त्या दुसऱ्या दिवशी जिल्ह्यात नागपूरला आलो आणि नागपूरवरनं वजल्यावर यवस्माळ जिल्ह्याच्या एका खुर्क्यासाठी गावामध्ये तिथं शेतकऱ्यांनी आसपास्या केली होती आम्ही दोघंही त्याच्या घरी गेलो विचारलं मावली रडत होती तिला विचारलं तिथं नवद्यांनी का असं केलं त्यांनी सांगितलं खाजगी सावकाराचं कर्ज काढलं होतं पैसे त्याच्या आले मुलीचं चा लग्न ठरले आणि सावकारांनी घरामध्ये येऊन घरातली वाली कुंजली बाहेर काढली आणि त्यामुळं मुलीचं चा जिचं लग्न ठरलं होतं त्या व्यायाने लग्न मोजलं आणि मुलीचं मुलं नवीन समस्या आली हे कशावर झालं आणि हे झालं म्हणून त्या शेतकऱ्यांनी इंजिन खाल्लं आणि आस्वाच त्याच्या वाटेवस कारण कर्जवादा फळ मनमोहन सिंग आणि स्वतः आणि त्या उत्सव दिल्लीला गेलो आणि तीन दिवसाच्या आत एक महत्वाचा निकाल घेतला शेतकऱ्याच्या धोक्यावर सत्तर हजार कोटीचं कर्ज हे वाह करून टाकते हा एक निर्णय आज पुन्हा एकदा मला असं दिसते की पुन्हा एकदा कास्तकार संकट असते शेतकरी संकट जाते त्याच्या मालाची किंमत ही चांगली मिळत नाही काफूस असेल सोयाबीन असेल

हे कोणत्याही राज्य राज्यकर्त्याच पण आजच्या राज्यकर्ते भविष्यात अनेक गोष्टी पण करत नाही आज हा सगळा कर्जाचा महजा हा राहवास असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी कसो निर्णय घेतला पाहिजे तुम्हाला माहित असेल किंवा नसेल मध्यंतरी या देशाच्या जेवल्या बँका आहेत विशेष समोरच्या बँका राष्ट्रीय कृत बँका त्याने हजारो कृषी त्यांच्यामध्ये असलेली रक्कम कर्जाची माफ करून टाकते हे कर्ज कुणी घेतलं होतं उद्योग कृषीने घेतलं होतं वानवदारांनी घेतलं होतं शेतकऱ्यांनी घेतलेलं नव्हतं आणि वजिया लोकांचं धननांचं कर्ज

Sevgen çekerse söyle. Hani sesini söyler. Yüzün de yüzün. az Bunu yani kursun ne sevgen gibi. Gözge Doktor Fıncağ'ın da çok az. Bunlar अनेकांची नावं घेतात या लोकांनी त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये लोकांच्यासाठी कष्ट केले आज त्यांचा आदर्श हा नव्या घ्यायचा आहे आणि तो नव्या घेऊन इतर शिष्य वजवायचं आहे आणि ते आव्हान आपल्या सगळ्यांच्याच होईल आणि त्या आव्हानामध्ये लोकांना जागा करायचं तर हा जो कार्यक्रम मंदर यात्रेचा घेतलाय तो घरोघर पोहोचवणं त्याचा उद्या सांग आणि शेतकऱ्याची संकटात सुटका करण्याच्या साठी तयार करणं हे काम तुम्हाला मला सगळ्यांना मिळून करत त्याची तयारी आपण केली पाहिजे माझी खात्री आहे की तिथं उदयच्यावर राहणं मी अधिक बोलून आपल्यांचा वेळ घेतले मोठ्या संख्येनं आपण तिथे जाऊन या कार्यक्रमाला पाठिंबा दिला मी एवढंच सांगतो की तुमच्या प्रत्येक तालुक्यात हा कार्यक्रम का राबवायच्या ज्या दिवशी पसंगी त्यावेळेला सवन समाज जागे करा माझी खात्री इथून सुरू झालेली आहे हा विचार महाराष्ट्राच्या कानाक वर होते देशाच्या कानात फोकत होते होते आणि त्यासाठी राज राजपूरकर त्यांचे सरकारी जे कोणी कर्ज करत त्या सगळ्यांना आपण त्यांना मनापासून शुभेच्छा देऊ आणि आकारे कर्च येईल हे सगळं देशात जाईल Η σχέση αυτή καλή γύρω στην Ευρώπη και στην Ασία, στην Καραϊβική, και